आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या संदर्भातला आहे. शिक्षकांची एकाच वेतन श्रेणीमध्ये सलग बारा वर्ष सेवा झाल्यानंतर त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी मिळत असते आणि चोवीस वर्षाची सेवा झाल्यानंतर निवड श्रेणीही मिळत असते. या दोन्हीही श्रेणीसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते. मधल्या काळात हे प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपाचं झालं होतं, त्याच्यानंतर हे प्रशिक्षण ऑफलाईन स्वरूपाचं होईल अशी चर्चा होती. या सर्व पार्श्वभूमीवर आजचं हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्राचा विषय आहे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागातील निवड वेतन श्रेणी ऑनलाईन प्रशिक्षण सुरू करण्याबाबत. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागातील वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी मंजुरीसाठी आवश्यक असणारे ऑनलाईन प्रशिक्षण प्रमाणपत्र नसल्याने अनेक शिक्षक बांधवांना प्रस्ताव मंजूर होण्यास अडचणी निर्माण होत आहे. ऑनलाईन प्रशिक्षण करण्यासंबंधीचे आदेश देण्यात यावे, जेणेकरून ज्यांना गरजेचे आहे ते शिक्षक ऑनलाईन माध्यमातून नाव नोंदणी करतील ही विनंती, असं माननीय आमदार संजय केळकर साहेब यांनी या पत्राच्या माध्यमातून विनंती केलेली आहे. ही विनंती केलेली आहे माननीय शिक्षण आयुक्त, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना आणि हे पत्र आहे एकवीस एक दोन हजार पंचवीसचं. सन्माननीय आमदार साहेबांनी हे जे पत्र पाठवलेलं आहे ते माननीय शिक्षण आयुक्तांना पाठवलेलं असून या पत्रामध्ये प्राथमिक विभागाच्या संदर्भातला उल्लेख केलेला आहे. राज्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक अशा दोन्हीच्या संदर्भात प्रशिक्षण होण्याची नितांत आवश्यकता आहे. वरिष्ठ आणि निवड श्रेणीच्या पार्श्वभूमीवर हे प्रशिक्षण लवकरात लवकर व्हावे अशी अपेक्षा आपण या पत्राच्या माध्यमातून करूया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर करतो आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.